काय सगळ्यांना कशा आहात सगळे? चला तर इकडं इकडून दाखवते. मम्मीचा स्वयंपाक चालू आहे.
हम्म, भाकरी करते. काय म्हणते?
काय नाही.
भाजी केली आहे, भाकरी करते.
हो, थांब मी दाखवते कशाची भाजी केली.
कशी दिसती का ग आकू?
काय आहे बरं हे?
सांग वर काय.
काय?
शेवग्याची शेंग.
हां, शेवग्याची शेंग केली तर नीट केली मम्मीने झाडाची तोडून आणि केल्यात भाकरी तव्यावर गरम गरम. पहिलीच भाकरी ती.
हम्म.
नाही तर चाललंय, पाऊस पडून गेलाय आताच.
आपल्या झाडाच्या शेंगा तोडायच्या गवारीच्या, त्यात तुम्हाला डब्याला एवढ्या भाकरी केल्या.
हो.
थोडं आपण पाऊस येत होता बाहेर, काय काम बी नव्हतं, अंगण झाडून काढायचं होतं, मग पाऊस येतोय म्हणून म्हणलं मग करावं स्वयंपाकच आपला.
हम्म. हो की. हात दाखवतोय.
करते भाकरी. अनुष्काला भूक लागली हे ना?
हो, भूक लागली मला आज लय.
<laughs> अनुष्काला भूक लागली आज.
हम्म. काय नाही, पाऊस पडून दाखवलाय, वातावरण पण छान झालंय आणि चिव खेळती तिकडं. चांगलं वातावरण झालंय. काय झालं तर लई छान झाले. पाऊस आला आणि आम्ही मधल्या घरात होतो, आम्हाला कळलं पण नाही आलेला पाऊस. ह्या घरात जाणवत पण नाही.
हम्म.
चालल्यात भाकरी. काय नाही तर काय म्हणता सगळे?
काय नाही, करते भाकरी.
हम्म. कर जाऊ दे,
पप्पा कधी येतात आणि कधी नाही, लय लवकर केल्या बी वाटतं मग.
गार होऊन जातं परत.
हा, साडेसात आठ वाजस तर करते, पण आज काय भाकरी संपल्या होत्या आणि म्हणजे भूक लागली या, करते म्हणलं भाकरी तिला.
बर, काय म्हणती, भाकरी संपत आली तरी. हम्म, म्हणून केला लवकर आज स्वयंपाक. हम्म. हो की.
असू दे. चिवा, चिवा काय चाललंय? चिवाचं चाललंय खेळाय.
एक जीव खेळते, ते पिल्ले आलाय त्याच्यावर खेळती.
हम्म.
काय नाही तर बाय सगळ्यांना. आजीकडे जाऊयात. तर आपल्या वांग्याला पण इतकी असतं वांगी येत नाही, तर कसं तिला दिवस झाला आहेत, मग आता थोडी कमी कमीच येणार आणि त्याला पाणी पण कमीच पडते आता थोडं. कसं मोटर चालू नाही, खालच्या विहिरीत टाकली, खालच्या विहिरीत गाळ आहे, पाणी प्यायला नाही. आणि बाकी फिल्टरचं आम्ही वापरतो आणि बाकीचं ते स्वयंपाकालाही विहिरीतच आवरायचं ना रे जारचं इतका.
चला तर जाऊ आजीकडं. आजीचं मॅमचं चपात्याचं चाललंय, कणिक मळून ठेवली आहे दिसते मावशीने.
आणि अजून काय केलंय तुला माहिती आहे का?
काय
ह्या पातेल्यात
काय केले
चकुल्या
वाटलंच होतं.
तुला आवडतात का?
अजिबात नाही आवडत मला चकुली.
मारू का?
<laughs> मला अजिबात नाही आवडत असलं काय.
आणि तरी खाते गुटू गुटू.
मला नाही खाऊ वाटत.
कोण म्हणलं नाही खाऊ वाटत?
सगळ्यांना आवडतं, मला नाही आवडत अजिबात.
आ, तरी किती बऱ्या खाल्ल्या त्या.
नाही खाल्ले एकदा पण.
तुला आवडत नाही म्हणलं तू फक्त आता मागायला ते तुझं चांगलंच मोडते चांगलं.
मला वाटलं
तुला काय वाटलं सांग.
मला वाटलं आळूच्याच वड्या.
आळूच नाही बा आपल्यात, आळू लावली आता शिक, आता ती मोठी करायची कशी तरी.
हो की.
आणि मग आळूच्या वड्या.
मी इकडे बसते, बस इकडं.
हम्म.
काय म्हणते?
आणि मग आळूच्या वड्या करायच्या.
हम्म.
आळू मोठी करायची लय.
हम्म.
आणि मग तिथून पुढं आळूच्या वड्या.
ती कोणाच्यातनं तरी आणलेले आम्ही केलत्या तेव्हा एकदा, तेव्हापासून मला लय भारी होतं त्या आळूच्या वड्या.
बरं करीन एक दिवशी तुझ्यासाठी खास.
हो, आणि बाजारावरून पण आणलेल्या आजी आजीनी.
हम्म? हम्म.
अगं त्या ह्यांच्यात ईश्वरीच्यात लय पान आहे ती.
दोन्ही माझी मैत्रिणीच्या
ती आली की घेऊन या की.
हम्म, हम्म.
ईश्वरीला सांगा एक दिवशी.
उद्या आणसान का?
ज्या मैत्रिणीच्या आहेत त्यांची पानं लय येतात.
हम्म.
त्यांची पण घर इथंच आहे जवळ.
हम्म. जवळच आहे की.
काय नाही ते मावशी घासती भांडी, आजीचे चालले आता चपात्याच करल आजी चालू.
मावशींचाच वरान केलं. हा.
हो, चपात्याच करायच्यात का भाकरी नाही करायच्या?
चपात्या कर. हम्म.
भाकरी नाही वाटतं करायच्या आज. त्यांचं काय नियोजन काय नाही तर बाय.
आणि बापूला भाकरी लागते ग.
हा, बापूकडे गेलो असतो पण बापूच नाहीत आता.
हम्म.
इकडं डॉगी झोपला. <laughs> बापूला काम, बापू गेला आता झोपलेलं. थोडा वेळ पाऊस येत होता त्याच्यामुळं. चला तर जाऊयात घरी आता.